परिचय म्हणा किंवा माझ्या भाषणाला सुरुवात करते येथे उपस्थित सन्मान्य व्यासपीठ असेल माझ्या महिला बंधू भगिनी सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आणि माझे पत्रकार बंधू खरच तुम्ही आयचे विजयाचा निर्धार मिळावा यासाठी फक्त लांडे कुटुंबाला दानव कुटुंबाला

बाहुक झालं होतं ही गर्दी माणूस पैसा सुद्धा कमावून मिळवू शकत नाही जी मला माझ्या जशी पण आज इथे मिळाली माझ्या महिला भगिनी असतील अतिशय जीवाला जीव देणारी माणसं मी माझ्या आयुष्यात कमावली खरं नेहमीच तुमच्या सेवेमध्ये तत्पर असत पण तुमचा पाठिंबा पा बघून खरंच मला आता ऊर्जा लागली की कधी निवडणूक होते आणि कधी मी कामाला लागते जो मला खर तर माझ्या बाय बहिणीच्या डोळ्यामध्ये माझ्याबद्दलचा जो विश्वास आहे ना हे विश्वास मला एक ऊर्जा देते देते ही पैशाने जमवलेली गर्दी नाहीये ही वर्षानुवर्षी जपलेली नाती आहेत ही विश्वासाची नाती आहे आणि आज इथे तुम्ही सर्वांनी उपस्थित जाऊन दाखवून दिलं की जात बीत काही नसत फक्त असत ते फक्त एक सर्व धर्म समभाव जगणारी माणसं जे आपण एका रक्ताची आहोत आणि जेव्हा आपल्या माणसावर आपल्या माणसासाठी आपल्याला जगायचं असतं तेव्हा आपण सगळे उभे राहतो त्यासाठी मी सर्वांच पुनश्रम एकदा मनापासून आभार व्यक्त करते माझं लग्न वर्ष मध्ये कमवलं आज महिलांना संधी मिळते म्हणजे महिलांनी मी सांगेन की ती एक बाई घर किती टाकतीत ठेवू शकते बरोबर की नाही एक महिने घर चांगलं सांभाळू शकते कुटुंब व्यवस्थित करू शकते तर मग जर भेटलं एखादी संधी गाव किंवा आपला भाग सांभाळायची एखाद्या महिलाने तर ती चांगली नाही सांभाळणार का तुमच्या सा सर्वांच्या आशीर्वादाने मला गांडे कुटुंबामध्ये जेव्हा मी शिवून आली जेव्हा आमचा अपघात झाला होता बाप्पावर आणि जेव्हा पण बदल पण नाही शेवटी काय म्हणतो आपण आंब्याच्याच झाडाला दगड पडत बाबाच्या नाही पडत आणि ते सर्वांना म्हणेल जात सोडून एकत्र या तुमच्या मनामध्ये असेल तुम्हाला वाटत असेल हा बाबा माझी माई माझ्यासाठी सगळं करत असेल सगळं करेल ते या विश्वासाने खुर्ची मी त्या माझ्या खुर्चीवर बसणार नाही माझ्या सर्व माता भगिनी बसणार आहे कारण त्यांच्या समस्या मूलभूत गायला असतात जिल्हा परिषदेला आरोग्य शिक्षण वैयक्तिक लाभ गावचा विकास जितका करता येईल केला ना जे बोलतात त्यांनी शुद्ध पाहू लागली त्यांनी किती विकास केला पण नाही त्यांना

काही शोध बोलायचं नाहीये पण समोरचा उमेदवार

किती तरी पैसे देऊन पण कमावता येत नाही जात बघून मदत केली जाते जेव्हा जेव्हा अंगात तिथे जात बघून मदत केली जाते का आपल्याला हे नाही शिकवत पैसे बुडवले जातात असतात तिथे विचारून पाहिजे कोणती जात आहे पैसे मी नाही देणार तू माझेच मम्मी तुझे, तुझे पैसे देणार अशा अनेक महिला भगिनी आहेत इथे जाती धर्माचा फक्त बाजार मांडला या सगळ्यांनी यांना फक्त आपल्याला शांत आहे आणि सगळ्यांना सोबत घेऊन जायचंय मला मी उमेदवार म्हणून कशी आहे हे तुम्हाला माहिती असेल नसेल नाही पण मी एक आई आहे एक बहीण आहे तुम्हाला सर्वांची माई आहे आपल्या भागामध्ये जिल्हा तालुक्याचे माजी आमदार अब्दुलदा कारण अशी पैसे देऊन पण मिळणारी संपत्ती अशी मिळत नाही खरंच आज तुम्ही ते आलात मनापासून मी तुमचं जितकं व्यक्त करणं माझं मत पण व्यक्त करता येते कारण मी येता येता माझ्या महिला भगिनी ज्या माझ्या डोळ्यात बघत होते मी अक्षरशः भाव झाली होती बाबा इथे बसलेली सर्व माणसे आपल्या कवळवाडीचे बाबा आहेत कधी भेटलं ना माणूस मला एकदा भेटला की माझ्या लक्षात राहणार आज मनाचा अंतर किती मोठा असू दे किती किलोमीटर अंतर माणसा असू दे पण माझ्याकडे मनात ही भाव नाही तो, तो माणूस माझ्या मला त्याच्यापर्यंत जायचे खरच इथे जाणारे सांगत तुम्ही आज आलात आपला विजय निश्चित आहे पण ते तुमच्या हातात आहे तुम्ही ठरवा माझ्यासोबत अश्विनी महिलांना महिलांनी मान सन्मान दिलेला दिला गेला पाहिजे आणि आपल्या महिलांनी एकजूट दाखवा ताकद निर्माण करा तुम्ही आता म्हणाल की आम्ही बघू काय करायचं ते आमची माई वारे? आपले विकासासाठी सर्वांनी एकत्र या आणि योग्य तो उमेदवार निवडून द्या मी एवढंच म्हणेल की जेव्हा कोरोना होता आपण सगळे घरात होतो त्या युद्धा आपल्याला सगळ्यांना बंद केलं होतं पण हा युद्धात घरात बसला नाही जेव्हा स्वतःस फक्त बोल

सज्जनचे ते लोक अशी वागतात आहेत कधी आपल्या भागाचा विचार करा भांडण तडणं सोडून आम्ही तरी या विचार मी सुशिक्षित आहे माझा विचार हाय जात राजकारण मला नको मला समाजसेवा करायची संधी मिळाली आयुष्यभर सत्ता असताना पण नसताना पण समाजसेवा करायची ताकद ठेवतो हे लांडे कुटुंब असो वेळ भरपूर झालेला आहे मी पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांची मनापासून म्हणजे फक्त माझ्या सोबत जो आज तोच या मनोगत तुम्ही विश्वास विश्वास दाखवलाय दाखवा मी बोलते आणि माझे थांबवते बाईने गोष्ट खूप छान सांगितल्या त्यांच्यावर जाऊ लागतो